तुम्हाला माहिती आहे का, आपल्या उंचीचं ऐंशी टक्के नियंत्रण जीन करतं आणि उरलेलं वीस टक्के नियंत्रण आहार, व्यायाम, झोप, योग आणि योग्य वैद्यकीय मार्गदर्शन करतं. पण एक गुपित आहे. अठरा वर्षानंतर आपल्या हाडांमधील ग्रोथ प्लेट्स, एपिफिजियल प्लेट्स बंद होतात आणि एकदा हे प्लेट्स बंद झाले की नैसर्गिकरित्या उंची वाढणं जवळजवळ थांबतं. म्हणूनच उंची वाढवायची खरी संधी ही अठरा वर्षांपूर्वीच असते. उंची वाढण्याची प्रक्रिया आपल्याला समजून घेणं महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरातील लांब हाडं, लॉंग बोन्स, जसं की पायातील फिमर, हातातील ह्युमेरस यांच्या टोकांवर ग्रोथ प्लेट्स असतात. या प्लेट्समध्ये सतत नवीन कार्टिलेज सेल्स तयार होतात, जे हळूहळू हाडात कन्व्हर्ट होतात. हीच प्रक्रिया म्हणजे हाईट गेन. यात मुख्य भूमिका बजावणारे हार्मोन्स आहेत: growth hormone G H, pituitary ग्रंथीतून स्रवतो. थायरॉइड हार्मोन मेटाबॉलिझम सुधारतात. सेक्स हार्मोन टेस्टोस्टेरॉन, एस्ट्रोजन पौगंडावस्थेवेळी वाढला बूस्ट देतात. पण चुकीचा आहार, कमी झोप, व्यायामाचा अभाव, आजारपण किंवा सततचा स्ट्रेस हे ग्रोथ प्लेट्सचं काम कमी करतात. उंची वाढण्याचं रहस्य हाडात आहे, पण किल्ली तुमच्या जीवनशैलीत आहे. फक्त उंची नाही, तर उंची आणि वजनाचं प्रमाण बी एम आय सुद्धा महत्वाचं आहे. भारतीय मुलांसाठी बी एम आय इक्वल वजन किलो जीवी उंची मीटर स्क्वेअर. खूप कमी वजन असेल तर ग्रोथ थांबते. खूप जास्त वजन असेल तर हाडांवर ताण येतो. म्हणून संतुलित आहार आणि योग्य व्यायाम हीच खरी गुरुकिल्ली आहे. खूप पालक विचारतात, "डॉक्टर, माझं मूल बुटकं का राहतं?" त्यामागे काही महत्वाची कारणं आहेत. एक, जेनेटिक कारण. आई वडिलांची उंची कमी असेल तर मुलांवर परिणाम. दोन, कुपोषण. प्रोटीन, कॅल्शियम, झिंक यांची कमतरता. तीन, हॉर्मोनल समस्या. ग्रोथ हॉर्मोन, थायरॉइड असंतुलन. चार, दीर्घकालीन आजार. टीबी, अस्थमा, मालन्यूट्रिशन. पाच, lifestyle. Junk food, mobile addiction, उशिरा झोप. हाईट कमी होण्याचं कारण नेहमीच जीन्स नसतं, कधी कधी सवयीचं असतं. योग्य तपासणी केल्याशिवाय उपचार शक्य नाही. साधारण तपासण्या: X-ray, bone age test, growth plates उघड्या आहेत का ते पाहण्यासाठी. Hormone profile, G H, T S H, T four, C B C, vitamin D, calcium level. यामुळे उंची कमी होण्याचं खरं कारण शोधता येतं. उंची वाढवण्यासाठी आहार इक्वल हाडं मजबूत करणारा आहार. आहारात असावं प्रोटीन, डाळी, सोयाबीन, हरभरा, राजमा. कॅल्शियम, दूध, ताक, तीळ, बदाम. व्हिटॅमिन डी, सूर्यप्रकाश, मशरूम. झिंक प्लस मॅग्नेशियम, भोपळ्याच्या बिया, शेंगदाणे. फळं, पपई, संत्री, केळी. जंक फूड, सॉफ्ट ड्रिंक, जास्त तळलेलं टाळा. हाडं उंच व्हायची असतील तर थाली रंगीबेरंगी असली पाहिजे. व्यायाम हा उंची वाढवण्याचा मुख्य शस्त्र आहे. महत्वाचे व्यायाम. एक, हँगिंग, लोखंडी बारला लटकणे, पाच ते दहा मिनिटे. दोन, स्किपिंग, दहा ते पंधरा मिनिटे. तीन, बास्केटबॉल और व्हॉलीबॉल, उड्या मारण्याचे खेळ. चार, सायकलिंग, पायांचे स्नायू ताणले जातात. पाच, स्विमिंग, पूर्ण शरीराचा व्यायाम. हे व्यायाम रोज केल्याने ग्रोथ हॉर्मोन सिक्रिशन वाढते आणि हाडं स्ट्रेच होतात. योग हा फक्त मनासाठी नाही, उंचीसाठीही चमत्कार करतो. उंचीसाठी उत्तम आसनं. ताडासन, शरीर सरळ ताणलं जातं. भुजंगासन, पाठीचा कणा लांबतो. पर्वतासन, पाय व हात स्ट्रेच होतात. सूर्यनमस्कार, सर्वांगाचा व्यायाम. योगामुळे लवचिकता वाढते, हॉर्मोन्स संतुलित राहतात आणि उंची वाढण्यास मदत होते. होमिओपॅथी हा सेफ, नॅचरल आणि परिणामकारक मार्ग आहे. योग्य कॉन्स्टिट्युशनल रिमेडी मुलाच्या संपूर्ण शरीराचा बॅलन्स सुधारते. ग्रोथ हॉर्मोन, थायरॉइड इम्बॅलन्स सुधारतो. मुलांची भूक वाढते, ॲब्झॉर्प्शन चांगलं होतं, इम्युनिटी वाढते, रिपीटेड आजार कमी होतात. काही महत्त्वाची रेमेडीज. बॅरिटा कार्ब, उंची वजन वाढत नाही, लाजाळू मुलं. कॅल्केरिया फॉस्फोरिका, हाडं बारीक, हळू वाढ. सिलिसिया, कमजोरी, रिपीटेड कोल्ड कफ.
ट्युबरकुलिनम, खूप आजारी पडणारी मुलं. सुयोग होमिओपॅथिक क्लिनिकमध्ये आम्ही वैयक्तिक तपासणीनुसार योग्य औषध निवडतो. होमिओपॅथी उंची वाढवतेच, पण आत्मविश्वासही वाढवते. अठरा वर्षांपूर्वीचं वय हे उंची वाढवायची सुवर्ण संधी आहे. योग्य आहार, व्यायाम, योग आणि होमिओपॅथी मिळालं तरच उंचीची स्वप्न पूर्ण होतात. लक्षात ठेवा, उंची फक्त शरीराची नसते, ती व्यक्तिमत्वाची असते. आजच भेटा सुयोग होमिओपॅथिक क्लिनिक, डॉक्टर योगेश सालुंखे. आमचं ध्येय — आरोग्य, वाढ आणि आत्मविश्वास, नैसर्गिक मार्ग.